नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे 23 डिसेंबर 2023 रोजी कांदा बाजारभाव. मित्रांनो, पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघाला, संपूर्ण माहिती सविस्तरपणे पाहूया. सुरुवात करूया आपण पिंपळगाव बसून. पिंपळगाव बसून येथे आज 380 क्विंटल कांद्यासाठी आवक दाखल झाली. 700 रुपयापासून ते 1951पर्यंत कांदा विकला. सरासरी 1600 रुपये प्रति क्विंटल या दराने पिंपळगाव बसून तेथे उन्हाळा जातीचा कांदा आज विकला गेला. त्यानंतर पाहूयात कळवण येथील बाजारभाव. 375 क्विंटल आवक दाखल झाली. 1200पासून 1700 रुपयापर्यंत कांदा विकला आहे आणि सरासरी 1300 रुपयापर्यंत उन्हाळा कांदा आज बाजार समिती कळवण मार्केटमध्ये आज विकला गेला. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसून पोळकांसाठी 8500 क्विंटल आवक दाखल झाली. 800पासून ते 2200 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांद्याला इथे बाजारभाव आज मिळालेला आहे आणि सरासरी 1751 रुपयापर्यंत प्रति क्विंटलसाठी आज पिंपळपासून ते पोळकांद्यासाठी निघाला बाजारभाव. मनमाड येथील लाल कांद्यासाठी 2000 क्विंटल आवक दाखल झाली. 500 रुपयापासून 1848 रुपयापर्यंत कांदा विकला गेला आहे. सरासरी 1600 रुपयापर्यंत लाल कांदा मनमाड बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील लाल कांद्यासाठी 11,800 क्विंटल आवक दाखल झाली. 751पासून 1900 तर सरासरी 1725 रुपयापर्यंत कांदा आज प्रति क्विंटलला इथे विकला गेला आहे. तर मित्रांनो, इथे नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.